नमस्कार मंडळी, aartisrecipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पितृपक्ष विशेष महाराष्ट्रीयन पद्धतीने कढी बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर कढी बनवण्यासाठी अगोदर आपल्याला छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी 1 चमचाभर शेंगदाणे घेतले, 1 चमचाभर खिसलेलं खोबरं घेतलं, 5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, थोडासा कोथिंबीर, 1 मिरा आणि 1 लवंग घेतली. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. आता सगळे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचेत आणि पाणी न टाकता हे मसाले ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर इथे मी मसाले ग्राइंड करून घेतले आहे. बघू शकता मस्त मसाले ग्राइंड झाले आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला 2 चमचेभर हरभरा डाळीचं बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाऊण वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही खूप आंबट असेल तर अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला आता हे परत एकदा साहित्य ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी ग्राइंड करून घेतले. ग्राइंड करत असताना यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं. तर आता ग्राइंड केलेलं साहित्य आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं. भांड्याला लागलेला मसाला सर्व काढून बाउलमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर परत 1 ग्लासभर इतकं पाणी या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं. आता हे मिश्रण कढी बनवण्यासाठी तयार झालं. त्यानंतर कढीची फोडणी देण्यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवायचं आणि 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की या तेलामध्ये 8 ते 10 मेथीचे दाणे टाकून घ्यायचे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हळद टाकायची आणि लगेच या फोडणीमध्ये आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते टाकायचं आणि दुसऱ्या हाताने लगेच या पातेल्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. असं लगेच झाकण ठेवल्यामुळे आपल्या फोडणीचा वास कढीला छान लागला जातो. 2 मिनिटांनंतर पातेल्यावरचं झाकण काढून घ्यायचं आणि कढी चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या कढीमध्ये चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर कढी परत एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आता ही कढी आपल्याला हाय टू लो फ्लेमवर 2 मिनटं उकळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी कढी मी 2 ते 3 मिनटं उकळून घेतली आणि 3 मिनिटांनंतर बघू शकाल की आपल्या कढीला छान दाटसरपणा आला आहे आणि कढीला मस्त रंग आला आहे. तर आता या कढीमध्ये आपल्याला थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आणि मिक्स करायचा. तर बघू शकता एकदम मस्त अशी आपली दह्याची कढी या ठिकाणी तयार झाली आहे. गॅस बंद करायचा आणि गरमागरम कढी इथे मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली. खूप मस्त अशी आपली कढी तयार झाली आहे आणि चवीला खूप छान लागते. तर माझ्या पद्धतीने अशी दह्याची कढी नक्की करून बघा आणि ही कढी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. खूप मस्त लागते. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.